अर्जुन अजूनही शंकेत आहे, पण आता श्रीकृष्ण त्याला कर्तव्य आणि कुलीन योद्ध्याचं धर्म स्मरवतात. यदृच्छया चोपपन्नम स्वर्गद्वारमपावृतम सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम. हे पार्था, असं युद्ध सहज मिळत नाही. हे तर स्वर्गाचे दरवाजे उघडे आहेत. अशा संधीचा लाभ फक्त भाग्यवान क्षत्रियांनाच मिळतो. श्रीकृष्ण स्मरवतात, हे युद्ध केवळ संघर्ष नाही, तर धर्मयुद्ध आहे, जे तुझं कर्तव्य आहे. अथ चेत्त्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि. जर तू हे धर्मयुद्ध लढलं नाहीस, तर स्वधर्म आणि कीर्ती दोन्ही गमावशील आणि पापाला भागीदार ठरशील. कर्तव्य टाळणं म्हणजे अधर्माचं समर्थन करणं आहे. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति तेऽव्ययाम् संभावितस्य च कीर्तिर मरणादतिरिच्यते. लोक तुझी निंदा करतील आणि मानाने जगणाऱ्या योद्ध्यासाठी निंदा ही मृत्यूपेक्षाही वाईट असते. कृष्ण आता स्पष्ट सांगतात, अपकीर्ती ही मृत्यूहून भयंकर असते. कर्तव्यापासून पळणं म्हणजे स्वतःलाच नाकारण्यासारखं आहे. पुढच्या भागात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, जिंकला किंवा हरला तरी योद्ध्याचं कर्तव्य पूर्ण केलंच पाहिजे. फॉलो करा Bhagavad Gita Shorts. जय श्रीकृष्ण.